आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दसवेल गावातील तरुणाची होळ रस्त्यावर दुर्दैवी घटना. शिंदखेडा तालुक्यातील होळ रस्त्यावरील वर्षी फाट्याजवळ दसवेल येथील तरुण प्रवीण छोटू महाले वयवर्ष 22 याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली असून कारण मात्र नेमकं समजू शकलं नाही. शिंदखेडा शहरापासून काही अंतरावर होळ रस्त्यावरील वर्षी फाट्याजवळ रस्त्याच्या बाजूला दसवेल गावातील तरुण प्रवीण छोटू महाले गंभीर जखमी अवस्थेत पाटण येथील विलास शिंदे यांना आढळून आला. त्यांनी माणुसकी दाखवत तात्काळ 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु तपासणी केली असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. सदर युवक शिंदखेडा इथं एका किराणा दुकानावर मोलमजुरी करत होता. त्याचा मृत्यू झाल्यानं दसवेल गावात हळहळ व्यक्त होतीये. सदर मयत युवकाचे वडील तो लहान असतानाच मयत झाले असून त्यास भाऊ नाही व घरचा आधारही तोच असल्याचं समजतंय. या संदर्भात शिंदखेडा पोलीस ठाण्यामध्ये मृत्यूची नोंद करण्याचं कामकाज सुरू असून नेमका या तरुणाचा मृत्यू कशामुळे झाला याविषयी पोलीस तपास करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
बोला.
नमस्कार, मी विलास विलास शिंदे, शिंदखेडाचा रहिवासी. मी पेट्रोल टाकायला जात असताना तर मला एक व्यक्ती आढळून आला. आढळून आला तर मी ॲम्ब्युलन्सला फोन केला, 108ला फोन केला. त्या आढळल्यामुळं मी 108ला फोन केला. त्या 108ला फोन केल्यानंतर ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर इथं ग्रामीण रुग्णालयाला आणलं आहे. तर डॉक्टरांनी त्या व्यक्तीला मृत्यू घोषित केला आहे.
बोला.
दसवेल फाट्याला, आपलं वर्षी फाट्याला असं असं झालेलं होतं. मला कॉल आलेला होता एक रुग्णवाहिका आपल्या 108 ॲम्ब्युलन्सला. तर जसा कॉल आला तसा मी तात्कालिक निघालो आणि तिथून मग तिथं स्पॉटला गेलो. स्पॉटला गेल्यानंतर चेक वगैरे केलं आमच्या डॉक्टरांनी. तिथून आम्ही ॲम्ब्युलन्सला टाकलं आणि तिथून माहिती आम्हाला पडलं की दसवेलच्या आहे हा व्यक्ती. तर मग तिथून आम्ही शिंदखेडा रुग्णालयामध्ये दाखल केलं. इथं परत डॉक्टरांनी चेक केलं, डॉक्टर मॅडमांनी चेक करून मृत्यू घोषित केलं त्याला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.